तुमच्या मुलानं बलात्कार केलाय आणि जर प्रकरण मिटवायचं असेल तर तातडीनं पैसे पाठवा असा एखादा कॉल जर तुम्हाला आला असेल तर बातमी नीट आणि काळजीपूर्वक पहा, कारण तुमचं बँक खातं बंद होतंय तर ते सुरू ठेवायचं असेल म्हणून पैसे पाठवा, तुमचं विजेचं बिल थकलं असेल, वीज कापली जाऊ नये वाटत असेल तर पैसे पाठवा, असे अनेक खोटे फोन कॉल्स गेल्या कित्येक दिवसांपासून अनेकांना आले असतील, तुम्हालाही आले असतील. पण Nagpur मध्ये खंडणीखोरांनी आता पुढचं पाऊल टाकलंय आणि पैसे उकळण्यासाठी एक भयंकर पद्धत वापरायला सुरुवात केली आहे. तुमच्या मुलानं बलात्कार केलाय, त्याला सोडवायचं असेल तर 10 लाख रुपये द्या आणि प्राथमिक बोलणी सुरू करायची असतील तर 40-50 हजार आत्ता पाठवा असे फोन पालकांना येत आहेत आणि काही पालक यामध्ये फसण्याची सुद्धा शक्यता आहे. नेमकं सगळं प्रकरण काय आहे बघूयात माझाच्या रिपोर्टमधून.
मुलाने बलात्कार केल्याचा एक कॉल, 10 लाखांचा दंड आणि 40,000 लगेच देण्याची मागणी. हा आहे सायबर Crime जो केला जातोय Nagpur आतील पालकांवर.
सीबीआई ऑफिसर बात करें, आपका बेटा मैंने गिरफ्तार कर ली है। इनके साथ दो लड़कियां, एक ही इनके साथ लड़की है, छोटी सी लड़की का इन लोगों ने गिरफ्तार किया, रेप किया उनका और उनके साथ जबरदस्ती की है और इनको केस में 10 साल की सजा हुई है और 10 लाख रुपए का आपको जुर्माना होगा। और इनके लड़की के घर वाले आ रहे हैं और इसके घर वाले आपके बेटे के ऊपर और तीनों लड़के के ऊपर कार्रवाई कर रहे हैं।
आणि हा त्याचा पुरावा.
कल फ़ोन आया कि आपका बेटे का नाम अथर्व है, तो मैंने बोला हाँ, आपका बेटा, मैं सीबीआई ऑफिसर बोल रहा हूँ। तो मैंने बोला कि क्या हो गया? तो बोले मैं आपका बेटे ने रेप केस में हमने गिरफ्तार किया है उसको रेप केस में। मैं बोला ये रेप केस कहाँ पे? तो बोले हम वो बाद में बताएंगे, पहले आप उसमें उसको हम गिरफ्तार करके थाने ले जा रहे हैं। तो हमने बोला ठीक है, कहाँ थाने में, कौन सी जगह पे? तो बोले नहीं आप पहले डिटेल हम बाद में बताएंगे, पहले आपको 10 लाख का उस पर फाइन लगेगा, प्लस आप अभी उस पर गूगल पे 40,000 रुपये पे करेंगे तो मैं आपके बेटे को गिरफ्तार नहीं करूँगा, छोड़ दूँगा।
अशी एक दोन नाही तर बरीच प्रकरणं Nagpur आत झाली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या सायबर गुन्हेगारांकडे मुलाचं नाव, वय, पत्ता अशी सगळीच माहिती असते. त्यामुळे अनेकदा पालकांना हा फोन खरा वाटतो. पण अजय सिन्हांनी हा फ्रॉड लगेच ओळखला.
मैंने उनसे पूछा कि ठीक है आप गिरफ्तार तो किए ठीक है, पर मेरे बेटे की आवाज़ सुनना चाहता हूँ, कहाँ पे है, क्या कारण से उसको गिरफ्तार किए। तो उन्होंने बोले ठीक है आवाज़ बात करवाते हैं, पर पहले आपको 40,000 रुपये देना। बोला नहीं पहले बात कराइए। तो उन्होंने फिर ड्रामे स्टाइल में रोने की आवाज़ निकाले, उन्होंने रोने की आवाज़ और पुलिस सायरन की आवाज़ निकाले। तो मैंने बोला ये मेरे बेटी की आवाज़ तो लग नहीं रही, फिर भी आप प्रॉपर बात करिए, वो रो रहा है, उसको डर के मारे रो रहा है, मेरे को पापा छुड़ाओ ऐसा बोल रहा है, इन्होंने ऐसा बताया. मेरा बेटा मेरे सामने बैठा था और उसको मैंने ये बता रहा था, देख बेटा ये ऐसा चालू किया है इन्होंने Crime, और ये थोड़ा सा संभल के अपने दोस्तों को बता के रखना, उनके पेरेंट्स को बताना कि ऐसा ऐसा कॉल आ रहा है.
अजय सिन्हांसारख्या जागृत पालकांनी पोलिसात धाव घेतली आणि प्रकरण समोर आलं. पोलिसांनीही आता तपासाची चक्र वेगानं फिरवली आहेत.
सायबर गुन्हेगार हे नवीन नवीन क्लुप्ती वापरून नागरिकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असतात. यामध्येच हा असा जो प्रकार आहे की ज्यामध्ये एखाद्या पालकाला फोन करून त्याच्या पाल्यांकडून काहीतरी गंभीर गुन्हा घडलेला आहे असा आरोप केला जातो आणि त्यावरून मग त्यांना पैशाची मागणी वगैरे करण्याचा प्रयत्न असतो. अशावेळी पालकांनी घाबरून न जाता, त्या माहितीची खात्री न करता, कुठल्याही दबावाला बळी न पडता कुठलाही आर्थिक व्यवहार संबंधिताशी करू नये किंवा त्यांच्या फसवणुकीच्या प्रयत्नाला बळी पडू नये.
सायबर गुन्हेगारांनी नाकी नऊ आणल्या. कधी ऑनलाईन शॉपिंग दरम्यान फ्रॉड, कधी लॉटरीचा फोन करून गंडा, तर कधी तुमच्या खात्यात चुकून पैसे जमा झाले ते परत करा असं सांगून फसवणूक. हे कमी म्हणून की काय, आता तुमच्या मुलाच्याच खांद्यावर थेट बलात्काराच्या आरोपांची बंदूक ठेवून लुटण्याचा नवा डाव मांडला जातोय. त्यामुळे व्हा सावध, होऊ नका सावध. रजत वशिष्ठसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.